नमस्कार मित्रांनो, आता बिनजोड शर्यतीचे पडघम वाजू लागले आहेत, कारण उद्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारीला वार शुक्रवार या दिवशी मुंबईमध्ये देसाई सावली येथे मानाचं बिनजोडचं मैदान होणार आहे. जसं तीन पेरे मैदानात पुसेगाव हिंदकेसरी मैदान मानाचं असतं, तसंच मुंबईमध्ये बिनजोडला देसाई सावली हे मैदान मानाचं असतं. मित्रांनो, ह्यावेळी मुंबई बिनजोडला धमाका असणार आहे, कारण हरण्या सहाशे बावीस विरुद्ध बकासूर अशी शर्यत जमली आहे आणि मोठा सोन्या पन्नास पन्नासची सुद्धा शर्यत जमली आहे. मथुरने तर चौदा गोंडे म्हणजे सात लाखाला नाव सोडलं आहे. तसेच इतर नामांकित टॉप नंदी सुद्धा येणार आहेत मित्रांनो. असो, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. रणजित निंबाळकर सरांचा hindakesari sarja आणि आदत किंग सुंदर येणार का? तर मित्रांनो, hindakesari sarja नाही येणार, मग कोण येणार? मित्रांनो, रणजित सरांचा आदत किंग सुंदर शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, उद्या आपल्याला मुंबई बिनजोड देसाई मैदानात सुंदर शंभर टक्के दिसणार आहे. तर सर्जा का नाही येणार मित्रांनो? मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, मागे सर्जाच्या पायाला दुखापत झाली होती, त्यामुळे त्याला एक आठवड्याची विश्रांतीची गरज आहे. त्यामुळे आपल्याला hindakesari sarja मुंबईला दिसणार नाही. पण रणजित निंबाळकर सर आणि रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर सव्वीस तारखेला देसाई सावली मैदानात शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, या देसाई सावली मैदानात बऱ्याच मोठ्या बिनजोडच्या शर्यती बघायला मिळणार आहेत. त्यामुळे उद्या बिनजोड मैदानासाठी हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोणता, आदत किंग सुंदरचा पायरा कोणता याचे मी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.